आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात महिला आयोगावर नाकर्तेपणाचे आरोप झाले आणि त्यानंतर महिला आयोगाचा निष्क्रियपणा अनेकांनी प्रकाश झोतात आणला. तक्रारीची दखल घेतली म्हणजे आपण खूप मोठं काम केलं अशा गोंडस कल्पनेत असलेल्या महिला आयोगाने कारवाईचा पाठपुरावा करायचा असतो ही गोष्ट विस्मृतीत ढकललेली दिसते. वैष्णवी हगवणेची जाऊ मयुरी जगताप यांनी तर महिला आयोगाच्या निष्क्रियतेची पुराव्यानिशी पोलखोल केली आणि त्यानंतर महिला आयोगावर साहजिकच विरोधकांनी सुद्धा निशाणा साधलाय. विधान परिषदेच्या उपाध्यक्ष नीलम गोऱ्हे यांनी आयोगाची आज बैठक बोलवली, मात्र त्यातून अनेक आजी माजी सदस्यांना विरोधकांना निमंत्रण न देता वगळल्याचा आरोप होतोय. तिकडे विरोधी पक्षाच्या महिला महिला यांचं महिलांचं शिष्टमंडळ आज राज्यपालांची भेट घेत त्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. महिला आयोगाला पूर्णवेळ काम करणारा अध्यक्ष मिळावा असं म्हणत त्यांनी विद्यमान अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या अपयशावर बोट ठेवलंय. विरोधकांचं राजकारण जरी काही वेळ बाजूला ठेवलं तरी वास्तव काही बदलत नाही. ज्या राज्यात वर्षाकाठी हजारो हुंडाबळी जात आहेत त्या राज्याच्या महिला आयोगात एकाही हुंडाबळीची नोंद होत नाही आणि ही आकडेवारी स्वतः महिला आयोगाकडून मिळते. यापेक्षा वेगळा पुरावा आणखी काय हवा? त्यामुळे महिला आयोग खरंच सक्षम आहे का हा प्रश्न या घडीला उपस्थित झालाय.
मला जर साथ मिळाली असती तर मी नक्कीच आज आपल्यामध्ये वैष्णवी असती.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत ॲडव्होकेट सुशीबेन शहा, ज्या शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आहेत. काँग्रेसच्या प्रदेश महिला उपाध्यक्ष संगीता तिवारी आपल्यासोबत आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्या विनीता देशमुख आपल्यासोबत आपले विचार मांडतील. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आज नीलम गोऱ्हे यांनी जी बैठक बोलावलेली होती त्या बैठकीचं निमंत्रण न मिळाल्यामुळे काय नाराजी समोर आलेली आहे आपण त्यावरती एक नजर टाकूया.
विदर्भातले अकरा जिल्हे आणि मराठवाड्यातले आठ जिल्हे यातल्या कुणालाही बोलवलं नाही. चंद्रपूरची विजया बांगड, नागपूरच्या नीता ठाकरे आणि आभा पांडे या माजी राज्य महिला सदस्य, अमरावतीच्या ज्यांनी महिला बालविकास मंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे त्या यशोमती ठाकूर, या कोणालाही या मिटिंगला बोलावलेलं नाही. हा माझा आक्षेप आहे. आणि मग माझ्या भाबड्या मनाला प्रश्न पडतो की काय मुंबई, नाशिक, पुणे इथेच महिलांवर अत्याचार होतात, विदर्भातल्या महिलांवर अत्याचार होत नाहीत? आणि काय महिलांवरच्या अत्याचारांची उत्तरं शोधण्याची, धोरणं बनवण्याची समज ही तिकडच्याच समाजसेविकांना आणि राजकारण्यांना आहे.
जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना हे समजलं पाहिजे, त्यांनी खरं त्यांची बुद्धी ठिकाण्यावर आणली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये राजकारण न करता, नीलमताई तर दिवसभर राजकारण करतात, ज्यांनी त्यांना सगळं काही दिलं त्यांनी एका मिनिटात त्यांना सोडून दिलं, पण ठीक आहे तुम्हाला काय तुमचे वैयक्तिक निर्णय घ्यायचे होते ते घ्या, पण मराठवाडा असो, विदर्भ असो, या इथं पण आहेत ना सक्षम महिला.
आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील.
मी सुरुवातीला सुशीबेन शहा यांच्याकडे जाणार आहे. सत्ताधाऱ्यांवरती हा आरोप होतोय, महिला आयोगावरती हा आरोप होतोय, मूळ हेच कारण आहे का की म्हणजे अशा प्रकारे जर चर्चा होत असतील तर विरोधकांना विश्वासात घेतलं न जाणे, राज्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये असे प्रकार घडत असतील याचा विचार नसणे, असा जो आरोप होतोय त्याचं काय?
सगळ्यांना नमस्कार. अ, मला एक आज मी प- शिवसेनाची प्रवक्ता आहेतच, तर पण मला एक सौभाग्य प्राप्त झालं आहे, म्हणजे मी महिला आयोगची पण अध्यक्ष होती आणि बाल हक्क आयोगची पण अध्यक्ष होती.
हो हो.
म्हणजे मला जाण आहे की दो दोघी कमिशन आणि बा- बाल हक्क आयोग आणि महिला आयोग एकत्रपणे काम करायला पाहिजे, कारण महिला आणि बाल we are sixty percent of the population. पण एवढा मी सांगू इच्छिते की आज एक सुरुवात होती. आमचे नेते नीलमताई गोरे उपसभापतींनी आज मीटिंग घेतली होती. एक संवाद आम्ही सुरू करायचा प्रयत्न केला होता.
हम्म
मुंबईपासून सुरुवात केली आहे. पुणे असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, नीलमताईची नक्कीच अशी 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 असे प्रयत्न राहील की तिथे पण आपण बैठक आयोजित करू. दोन दिवस अगोदर I think one of एक in one of the channels ताईंनी असं सांगितलं होतं की मी एक डायलॉग सुरू करत आहेत आणि त्याची सुरुवात मुंबईमधून करत आहेत. आणि मी विश्वास देऊ इच्छिते सगळे माझे सामाजिक कार्यकर्त्याला, आमचे यशोमती ठाकूर असो, आमचे भिसेताई असो किंवा आमचे आपले मिरगेताई असो, ते दोघी माझा बरोबर सदस्य होते महिला आयोगचे अध्यक्ष असताना. आणि म्हणजे हे डायलॉग आपण संपूर्ण का नक्कीच ठेवू, सगळ्यांबरोबरच बोलू. महिला आयोगचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला की टूथलेस टायगर आहे का? एक नाम आपल्याला नक्कीच सांगू इच्छिते, नेतृत्व नेतृत्व कसं असते लक्षात घ्या. महिला आयोग म्हणजे रेकमेंडेटरी बॉडी, प्रोसिक्युशनचे पॉवर नाही आपल्याकडे, इन्व्हेस्टिगेशनचे पॉवर, त्याच्यासाठी ज्युडिशरी आहे, त्याच्यासाठी पोलीस प्रशासन आहे आणि महिला प्रशासन म्हणजे वुमन अँड चाइल्ड डिपार्टमेंट पण असेल. जर कोणी महिलावर अन्याय होत असेल, जर चार्जशीट फाईल होत नसेल किंवा टाईमवरती एफ आय आर फाईल होत नसेल, मनोधैर्याची त्यांना त्यांना त्याच्या स्कीममध्ये आश्वासन नाही भेटत असेल, तर त्यांनी महिला आयोगकडे यावं. महिला आयोग म्हणजे चेअरपर्सन आणि सहा सदस्य. आपच्या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की लवकरच लवकर शासनने सहा मेंबरला तिथे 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 त्यांना अपॉइंट करायला पाहिजे. म्हणजे एक महिला आयोग सक्षम प्रमाणे काम करू इच्छिते.
हम्म
सध्याच्या काळामध्ये बरीचशी चर्चा आहे की राजनीती महिला, राजनीतिक महिलाला तिथे बसायलाच नको. डेफिनेशन काय म्हणते की जे महिलांना legal point point of view लॉच्या जे जे जाणत आहेत, सक्षम आहेत, ज्यांना काम करायची तळमळ आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. कुठे असं नाही लिहिलेलं आहे की राजकीय महिलाच्या तिथे तिथे त्यांना त्यांना नियुक्त करावी नाही. मला असं वाटते चांगलं काम करायला चांगला नेतृत्व लागते, टीम वर्क लागते आणि मी माझा काळ कार्यकाळमध्ये ते प्रयत्न केलेच आहेत.
हम्म हम्म नाही, मुद्दा असा आहे की राजकीय नेतृत्व त्या ठिकाणी अपॉइंट करायचं नाही, मला वाटतं असं कुणाचंही मत नसेल. त्या ठिकाणी एक सक्षम व्यक्ती लागते, त्या व्यक्तीची तळमळ असावी लागते या प्रश्नांबद्दल आणि केवळ त्याची दखल घेऊन नाही तर त्या गोष्टीचा पाठपुरावा केला जातोय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे.
ॲब्सोल्यूट.
तशी सिस्टीम उभी करणं गरजेचं आहे. मी संगीता तिवारी यांच्याकडे येते. विरोधक वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महिला आयोगाला अक्षरशः बंदुकीच्या फैरीसमोर उभं केलेलं आहे.
लास्ट लास्ट एकच एकच one second Namrata, one second.
सुशीबेन बोला, तुमचा मुद्दा पूर्ण करा, मग मी संगीताताईंकडे जाईन.
कारण शेवटी शासन प्रशासनने पण ठोस पाऊल उचलायला पाहिजे की त्यांच्यावरती जबाबदारी आहे. महिला आयोग असेल, बाल आयोग असेल, त्यांना सक्षम करायचा, चांगला तसे तसे स्टाफ प्रशासन त्याच्या तिथे अपॉइंटमेंट द्यायला पाहिजे, निधी द्यायला पाहिजे.
बर हम्म
मग महिला आयोग जोरात आणि सक्षमपणे काम नक्कीच करू शकेल.
बर संगीता तिवारी, तुमचा आवाज येत नाहीये, बहुतेक फोन म्यूट आहे. संगीता तिवारी, तुमच्या बाजूने बहुतेक फोनचा ऑडिओ म्यूट आहे. आपण हा टेक्निकल प्रॉब्लेम सोडवूया, तोपर्यंत मी विनिता देशमुख यांच्याकडे जाते. विनिताताई, आत्ता या क्षणाला ज्या पद्धतीने महिला आयोगावरती आरोप होत आहेत किंवा अगदी मयुरी जगतापने ज्या पद्धतीने आपण कसं महिला आयोगात तक्रार दिली, त्याच्यानंतर एफ आय आर कसे दाखल झाले, त्याच्यात कसं विलंब आला, त्यानंतर या गोष्टीचा पाठपुरावा कसा झाला नाही, कसं आपल्याला ही केस मागे घेण्यासाठी धमकावण्यात आलं, हा सगळे लेखाजोखा मांडलेला होता समोर. या क्षणाला एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून, महिला हक्कांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून राज्यातल्या महिला आयोगाची भूमिका, त्यांचं कार्य ह्याकडे तुम्ही कसं बघताय? खरंच सक्षम आहे आपला महिला आयोग?
नाही, मला तर माझा आवाज येतोय का?
हो बोला.
हा. मला तर नक्कीच वाटतंय की महिला आयोग कमिशन जे आहे महाराष्ट्रातलं ते अजिबात सक्षम नाहीये.
बर
आता मॅडम म्हणाल्या की रेकमेंडेटरी पॉवर्स आहेत, ते काय ऍक्शन घेऊ शकत नाही वगैरे, तो प्रश्नच नाहीये. जे मी नाव घेऊन सांगते, जे आत्ताच्या महिला आयोग कमिशनर आहेत,
ऍक्शन नक्कीच घेऊ शकतो.
बर ठीक आहे, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे, मी आपल्याकडे येते. विनिताताई बोला, मुद्दा पूर्ण करा.
हो, तर त्या काय म्हणजे कोण जे कोणी विमेन्स कमिशनची हेड आहे ती काय पोस्टर लेडी नाही आहे की तिने नुसतं आपलं क्लर्क सारखं लिहावं की हो एफ आय आर हे करून घ्या, पुणे पोलिसांनी बघावं. आता मयुरी जगतापचा इतका मोठा इश्यू होता, परंतु त्यांनी घेतलं नाही. कारण म्हणून मी अलेज करते की कारण त्यांच्याच पार्टीचं कोणतरी होतं म्हणून. हे जे पॉलिटिकल अपॉइंटीज असतात, जसं माहितीच्या अधिकारमध्ये ते former ex I S officer आणि असे सगळे ब्युरोक्रॅट्सना अपॉइंट करतात, तर त्यांची कंडिशनच असते की गव्हर्नमेंट जसं काम करतं तसंच करावं. तसंच हे राजकीय लोकांना या पोस्टवर आणलं की त्यांचा आधी सॉफ्ट कॉर्नर असतो की ज्या पॉलिटिकल पार्टीनी त्यांना केलेलं आहे, ह्या पोझिशनमध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे मला तर इतकं आश्चर्य वाटलं की इतकं सगळं वैशाली हगवण्यांचा इतका मृत्यू झाला, इतका भयानक सुईसाइड जे जे काय असं आहे, तरी रुपाली चाकणकर ज्या हेड होत्या त्या निघून गेल्या एबीपी माझ्याच्या पॅनलमधून त्यांनी, कारण त्यांना पहिल्यांदा बोलायला दिलं नाही. अरे इतका मोठा इतकी मोठी घटना घडली आहे आणि तू आणि तुम्ही तुमचा इगो काय सांभाळता आणि नुसतं काय पुणे पोलीसला सांगून विसरून जायचं असं, तर मग सातवीच्या मुली आणून तिथं ठेवा ना. तिला माहितीच आहे की हे पुणे पोलीसला हे करा ते करा. That's not the point. तुम्हाला आज पाहिजे, तुम्हाला बायकांचं पॅशन पाहिजे की इतका अत्याचार होतोय तर तुम्ही as a head of women's commission काय करू शकाल?
खरंय.
कुठली कुठं लिहिलेलं आहे का, बॉक्स लिहिलेला आहे की वन टू थ्री एवढंच करायचं आणि गप्पा बसायचं नाही, कारण पॉलिटिकल अपॉइंटमेंट होती ह्यावेळी.
हम्म हम्म
आणि ह्यावेळी चाकणकरांनी अजिबात त्यांचा जरा ॲटिट्यूड पण ॲरोगंट आहे, त्यांना अजिबात ते असं सगळ्यांना असं लुकिंग डाऊन अपॉन एव्हरीबडी हे ॲटिट्यूड चालणारच नाही. आणि लाडकी बहीण लाडकी बहीण जे हे गव्हर्नमेंट म्हणते, आता वैशाली नंतर तर पुणे पोलीस सोशल सिक्युरिटी सेलमध्ये कित्येक यंग मुली ज्या त्यांना इतका मार सोसावा लागतो सासूकडून, नंदेकडून, नवऱ्याकडून, परंतु ते ते स्वतः म्हणतात की आम्ही इथं येतो दर गुरुवारी आणि नुसतं ऐकून घेतात आणि कोणीही काही करत नाही. आणि पुणे पोलीस पण जेव्हा तुम्ही एफ आय आर लॉन्च करायला जातो आधी तुम्हाला सांगतात की तुमचं कॅरेक्टर कसं वाईट आहे. मी बघितलेलं आहे काही वर्षापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये जा जा तिला हाकलून देतात तिला असं, कारण त्या सगळ्या गरीब लोअर मिडल क्लास मधून बायका येतात बिचारे आणि त्यांच्या कॅरेक्टरवर सस्पिशन केलेलं जातं, ते हाकलून देतात. त्याचं काय विमेन्स कमिशनचं is it not the duty की तुम्ही त्याच्या पाठलाग करून बघायचं की काय झालंय?
खरंय. हम्म
एका महिलांना होते म्हणजे शंभरला होत असेल, किती जण गप्पा बसतात.
खरंय.
तर त्यामुळे हे आणि आज काय चाललंय भांडण की ह्या पार्टीला नाही बोलवलं, त्या पार्टीला नाही बोलवलं. अरे हे पार्टी हे काय लोकसभा इलेक्शन्स आहे का की कुठल्या तरी कोटामध्ये कुणाला तरी मिळालं नाही? हे एक महिलेचा प्रश्न आहे, तिच्या जीवाचा प्रश्न आहे, ते न सोडवतात. मला इतका राग येतो. एअर कंडिशन बस ऑफिसेस मध्ये बसून नुसतं तुम्ही डिस्कस करता आणि ह्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी टाका, त्याच्यावर टाका आणि स्वतः मग मात्र खूप छान नुसतं एकदा कुठं लग्नाला जावा, कुठं फोटो काढा. हेच काय? Is it the duty of the Women's Commission? There should not be any political affiliated person in that chair.
ठीक आहे, खूप खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय. आपण संगीता तिवारींकडे येऊया, त्यांचा आवाज येतो का? संगीता ताई, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हॅलो हॅलो हा हा
हा बोला, आता तुमचा आवाज येतोय. विरोधकांनी रुपाली चाकणकर आणि महिला आयोग यांना वैष्णवी हगवणे प्रकरणापासून बंदुकीच्या फैरींच्या समोर उभं केलेलं आहे. कुठं चुकलंय असं वाटतंय आणि तुमच्या काळामध्ये काय वेगळं होतं?
बघा, आता तिथं सुशीबेन शहा आहेत, त्या स्वतः माझ्या मैत्रिणीत काँग्रेसच्या काळात त्या महिला आयोगावर होत्या. पण मला कधी आठवत नाही की सुशीबेन शहानी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये महिला आयोग चालवलं. नाही, तुम्ही नाही चालवू शकत महिला आयोग तिथे. तुम्हाला महिला आयोगच्या कार्यालयात बसावं लागतं, बायकांच्या तक्रारी ऐकाव्या लागतात. म्हणजे या रुपाली चाकणकरांनी woman safety is a joke for Maharashtra असं करून टाकलाय. जोक केलाय, जोक, आमची सुरक्षा. अहो तुम्ही काय करताय काय? म्हणजे आता एवढा, आता नीलम गोऱ्हेंनी आज मिटिंग घेतली, हे बैल गेला आणि झोपा केला असं झालं ना. आधीच करायला पाहिजे होतं ना. एवढ्या तक्रारी येत आहेत, एवढ्या त्यांच्या विरुद्ध सगळ्या लेडीज उठाव करतायत, कुठेतरी पाणी मुरताय ना. तुम्ही नाही लक्ष देतो. तुम्ही त्या बिचाऱ्या बायका चक्रा मारून मारून त्या या बसतच नाहीत, या प्रचार करतात. परवाच्या दिवशी त्यांनी महिला आयोगाचा जो जनता दरबार आहे तो आपल्या कार्यालयात घेतला. कोण अलाव करतो त्यांना? आणि अजून सदस्य का नेमले गेले नाहीत? म्हणजे वन मॅन आर्मी सगळं करायचं. आज तुम्ही म्हणतात मी तेहतीस हजार आणि बत्तीस हजार केस सॉल्व्ह केला. अहो या मैदानात आम्ही समोर बसतो, तुम्ही समोर बसता आणि दाखवा किती तेहतीस हजार केसेस तुम्ही सॉल्व्ह केल्यात. महिला रडतायत आज, महिलांना त्रास वाढलाय. आणि कोर्टामध्ये जर मेल्यानंतरही त्या बिचाऱ्या लेकीचे असे धिंडवडे काढत असेल तर शर्मेची गोष्ट आहे.
हम्म
म्हणजे त्या वकिलालाही लाज नाहीये, तो काय बोलतोय? अरे एक तर न्याय द्यायचा. आणि तुम्ही जे म्हणताय की तिचं असं होतं आणि म्हणून तिने आत्महत्या केली, अरे पण तिला मारलंय ना, वर येतलं तिच्या अंगावर तीस. ती क्रूरता कोणाची मुभा कोणी दिली तुम्हाला? तुम्हाला वाटत होतं तिचं काही आहे, तिला माहेरी पाठवून द्यायचं होतं. तुम्हाला मारायचा हक्क कोणी दिला त्या मुलीला? आणि त्या पण तीस तीस जखमा, अगदी पार काळे निळे वर.
This is very ridiculous. म्हणजे एवढा ह्याच्यावर डिबेटच व्हायला नाही पाहिजे. सुनील तटकरांनी ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे त्यांचा. आणि विषय असा, राजकारणी महिला द्या, पण तिला मग राजकीय पद नका देऊ ना कोणतं, करू द्या तिला महिला आयोगाचं काम, राजकीय पद पण द्यायचं, तिने तिथंही बसायचं.
ठीक आहे.
याच्या विरोधात आहे आणि मी निषेध नोंदवते. दोन दोन पदावर बसून तुम्ही महिलांना न्याय देऊ शकत नाही रुपाली चाकणकर.
हम्म बर सुचिबेन, माझा एक जेन्युइन प्रश्न आहे, म्हणजे आपण आता उदाहरणादाखल मयुरी जगताप यांचीच केस घेऊया. मयुरी जगताप यांनी महिला आयोगाकडे त्यांच्या भावाकरवी, मला त्याचं पहिलं नाव आठवत नाही, जगताप त्यांचं माहेरचं नाव आहे, त्यांच्या भावाकरवी ही तक्रार केलेली होती महिला आयोगामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. आणि त्यानंतर मयुरी जगताप यांना आपल्यावरच्या अन्यायाविरुद्ध पोलिसात एफ आय आर दाखल करण्यासाठी लेट नाईट दोन अडीच तास बसून राहावं लागलेलं होतं. मध्यरात्री एक नंतर त्या बसलेल्या होत्या पोलीस स्टेशनमध्ये. आता महिला आयोग असा क्लेम करते की आम्ही सांगितलं म्हणून एफ आय आर झाली, पण एफ आय आर त्याच्या आधीच झालेली होती, त्यांना तिथे रात्र अपरात्र तिथे थांबावं लागलेलं होतं. ती पुढची गोष्ट. दुसरी गोष्ट, या प्रकरणामध्ये क्रॉस कंप्लेंट येते आणि क्रॉस कंप्लेंट आल्यानंतर पोलीस आपापसात मिटवून घ्या असे मिटवामिटवीचे प्रयत्न होतात. त्या मिटवामिटवीच्या प्रयत्नात मयुरी जगताप यांनी पुढारी न्यूजवर सांगितलेलं आहे की आम्हाला धमकी दिली गेली की आमच्या कार आमची कार आमच्याकडनं घेण्यात येईल, आमचीच तक्रार आमच्यावर उलटवण्यात येईल, तुमच्या सगळ्या कुटुंबावरती आरोप लावण्यात येतील. कुठली मुलगी याच्यानंतर धजावेल हो? माझा मुद्दा असा आहे की महिला आयोगाकडे तक्रार गेली होती, महिला आयोगाने पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिल्या की हे प्रकरण फॉलो करा आणि याचा रिपोर्ट द्या. तो रिपोर्ट अजूनपर्यंत पोहोचत नाही महिला आयोगाकडे, म्हटल्यानंतर अकाउंटेबिलिटी कुठे आहे? शेवटी हे सगळं प्रकरण झालंय, मयुरी जगताप यांच्या जावेचा जीव गेलाय आणि त्यानंतर रुपाली चाकणकर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात की पोलीस आम्हाला या सगळ्यामध्ये दिरंगाई करतायत. अकाउंटेबिलिटी आहे कुठे?
नम्रताताई नमस्कार. मी मी वैयक्तिक टिप्पण करणार नाही, पण जसं संगीताने सांगितलं, she is my dear friend, की मी पण अध्यक्ष होती.
हम्म
आणि एक लक्षात घ्या, D G member secretary, D G member आहे, एक्स ऑफिशियल मेंबर आहे महिला आयोगचे, रश्मी शुक्ला सध्याच्या काळामध्ये. तर आम्ही जेव्हा एक आपण एक सिस्टम तयार करू शकतो, तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही सिस्टम नक्कीच तयार करू शकता.
हम्म
माझा कार्यकाळमध्ये आम्हा आम्हाला तिथे जे आमचे डीजी होते त्यांनी एक नोडल ऑफिसर दिलं होतं, कारण गुन्हा नोंदणी काम महिला आयोगच्या होऊ शकत नाही. गुन्हा नोंदणी म्हणजे काम पोलिसचाच आहे, पण जर अशी काय तक्रार आली तर थ्रू the DG तुम्ही जाब विचारू शकतात, तुम्ही सात दिवसात आदेश देऊ शकतात.
हो खरंय. हम्म
आदेश देणं, काम करून घेणं म्हणजेच महिला आयोगाचं काम.
करेक्ट.
एकटी रुपाली चाकणकर ताई काय करू शकत नाही, मेंबर्स पाहिजे.
हम्म हम्म
Maharashtra is a huge state आणि म्हणून सहा सदस्य असतात. माझ्या वेळी मराठवाडामधून होते, विदर्भमधून होते, आपले पुणेमधून होते आणि आम्ही एकत्र मिळून एक पॅनल तयार करू. ती रिजन वाईज रिजन वाईज आम्ही आपली कामाची पद्धती डिवाइड करून ठेवली होती आणि तेव्हाच आम्ही हिअरिंग घ्यायचो रिजनल लेवलला.
हम्म
कारण तुमचं करा आहे, कम्प्लिटली अग्री विथ मृणालिनीताई की महिला कुठेतरी पोचू शकत नाही, पुरुष पोचून जातात पहिल्या नंबरला पोलीस स्टेशनला. सक्षमता त्यांची, मनी पॉवर, मसल पॉवर पुरुषला पुरुषच्या आपण नकारू शकत नाही कम्पेअर्ड टू अ वुमन. म्हणजेच महिला आयोग, महिला आयोग तुमचा माहेर घर आहे. आता कसं तुम्हाला महिला आयोग चालवायचा आहे, जबाबदारी एकटी चेअरपर्सनची नाही, शासन प्रशासनची आहे. सक्षम महिला आयोग म्हणजे सक्षम महाराष्ट्र आणि त्याची भूमिका आता महाराष्ट्र सरकारनी, पोलीस प्रशासननी पण घ्यायलाच पाहिजे.
हे सगळं घेतलं पाहिजे, कळलं मला सुशीबेन, मला तुमचा मुद्दा कळला.
तातडीने मेंबर्स अपॉइंट करा. आणि आज
आयडियल कंडिशन्स मध्ये काम कसं होतं महिला आयोगाचं आणि महिला आयोग किती ताकदवान आहे हे एक कर्तबगार तिथे बसलेला व्यक्ती नक्की योग्य पद्धतीने करू शकतो.
आम्ही करायचो, it all depends.
मुद्दा असा आहे की एखाद्याचा जीव गेल्यानंतर ज्या वेळेला त्या प्रकरणाची चिरफाड होते त्यावेळेला लक्षात येतं की महिला आयोग ज्याच्याकडे फार अपेक्षेनं ते विक्टीम गेलेले होते त्या महिला आयोगाने त्याच्यामध्ये अकाउंटेबिलिटीज घेतलेली नाहीये. मुद्दा हा आहे. मुद्दा महिला आयोग काय करू शकतं आणि महिला आयोग काय करत नाहीये हा मुद्दा आहे. मग पुन्हा प्रश्न इथे
ताई, महिला
ताई, पर्सनल टिप्पण, पर्सनल कसं काम करायचा?
येतो की खरंच मग अध्यक्षा ह्या केपेबल आहेत का?
नाही नाही, अध्यक्ष केपेबिलिटीचा प्रश्न नाही, एकटी अध्यक्ष काही करू शकत नाही, लक्षात घ्या.
अर्ध्या रात्री महिला आयोग अध्यक्षाचं गॅझेट होतं, गॅझेट.
मृणालिनीताई जरा मला कंप्लीट करू द्या जरा.
सदस्य का होत नाही? सहा सदस्य का होत नाहीये?
एकटी अध्यक्ष काही करू शकत नाही, त्यांना मनुष्यबळ लागते, निधी लागते.
संगीताताई, त्यांचा मुद्दा पूर्ण करू दे, मी तुमच्याकडे येते. सुशीबेन बोला. सुशीबेन, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
तर एकटे एकटे अध्यक्ष, एकटी चाकणकर ताई काही करू शकत नाही. मनुष्यबळ लागते, पाहिजे ते निधी असायला पाहिजे. आणि मनुष्यबळ खास करून महिला बाल विकासचा मनुष्यबळ थर्टी फायचा स्टाफ आहे, बरेचसे पद रिकामे आहेत, मेंबर्स रिकामे आहेत. जोपर्यंत एक कमिशन तयार होत नाही तोपर्यंत आपण महाराष्ट्रभर काम करणं चाकणकर ताईला पण डिफिकल्ट डिफिकल्ट होत जाईल. आता आपला हे वैष्णवीताईचा म्हणजे
पण मग हे करणार कोण? मग हे सरकारचं फेलियर आहे, परत तुमच्याकडेच बोट दाखवलं जातंय.
सरकारला कर आणि जबाबदारी लक्षात घ्या ताई, जबाबदारी सगळ्यांचीच आहे, सामाजिकची, राजकीय पक्षाची, शासन प्रशासनची, सगळं आपण एकत्र मिळून.
निधी नाही लागत, डिसिजन साठी निधी नाही लागत, डिसिजन घेण्यासाठी निधी लागत नाही.
मला आठवते जेव्हा मी पदभार स्वीकारला, पहिला रेझोल्युशन आम्ही पास केला होता आयोगमध्ये की आमचा एकच पक्ष महिला पक्ष. आणि मी आवर्जून विनंती करते माझे सगळे कार्यकर्त्यांना, माझे सगळे पॉलिटिकल फ्रेंड्सला, एन जी ओचे मेंबरला, चला एकत्र येऊ आणि महिला आयोग आणि महिला शक्ती सक्षम करू.
ठीक आहे, विनीताताईने काही मुद्दा मांडायचा? विनीताताई बोला.
नाही, मला एक एक्झाम्पल आठवलं. आत्ताच आपले इंड ऑपरेशन सिंदूरमध्ये आपले इंडियन आर्मीमध्ये एक लाख ऐंशी हजार सोल्जर्स कमी आहेत.
हम्म
आपल्या इंडियन एअरफोर्समध्ये जेट फायटर्स पण कमी आहेत.
हम्म
परंतु आर्मी चीफ आणि एअरफोर्स चीफ असे म्हणाले नाही की आम्ही काय करणार. त्यांनी बरोबर प्रिसिशन अटॅक केला, कारण त्यांच्या मनात पॅशन आहे, त्यांच्या इंडियासाठी त्यांना झगडायचं आहे. तसं इथं नाहीच आहे. इथं काही तीस कारकून नव्हते म्हणून आम्ही करू शकलो नाही, एक महिला आयोग करू शकणार नाही. का करू शकणार नाही? हल्लीच्या टेक्नॉलॉजीच्या जगात जर इतके एक लाख ऐंशी हजार कमी असून आपलं इंडियन आर्मेड फोर्सेसनी दाखवलं पाकिस्तानला चांगला इंगा, तर तुम्ही एक तीस लोक नाही आहेत म्हणून तुम्ही करू शकत नाही. हे सगळे एक्सक्युजेस आहेत. मुख्य म्हणजे काय, स्त्रीचं जे इमेज आहे ह्या सोसायटीमध्ये, नोबडी केअर्स. फक्त इलेक्शनच्या वेळी लाडकी बहीण लाडकी बहीण बहीण करून त्यांना गंडावून सांगितलं आयुष्यभर तुम्हाला पैसे देणार, नाहीतर इतकं त्यांना त्यांनी इन्सल्ट केलंय, ह्युमिलिएट केलंय, काय काय नावं काढली आहेत, त्यांना काही फरक नाहीये.
हम्म
कारण आता पाच वर्ष त्यांची काय, त्यांना use, abuse, reuse, that is the pattern of every political party. काँग्रेसमध्ये असं होतं वगैरे, काँग्रेसमध्ये पण असेच अत्याचार व्हायचे, तेव्हा काही फार मोठं काही झालेलं नाही. तर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे की एफ आय आर घ्यायचाच, ते का नाही घेत? पुणे विमेन्स कमिशन कमिशन का नाही प्रेशर करू शकत, जसे ते म्हणाले डायरेक्टर जनरल पोलीसला किंवा पोलीस कमिशनरला, पुण्याचं असो मुंबईचं असो, की तुम्ही घ्यायला पाहिजे.
खरंय.
ते मी काय म्हणते, त्यांचं ॲटिट्यूड नाहीये. प्रत्येकाचा ॲटिट्यूड आहे की कसं मी आपल्या पॉलिटिकल मास्टर्सना प्लीज करू. एकदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना सगळं चांगलं गोड गोड बोललं की त्यांचं सगळं जे ड्युटी आहे ते संपले. त्यांना बायकांचं मुलींचं घेणं देणं काही नाही,
नाही, मुद्दा मुद्दा विनिताताई तुम्ही म्हणताय तो आहे अकाउंटेबिलिटी, हा मूळ मुद्दा आहे ह्याच्यामध्ये, की समजा एखाद्या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल करा, प्रकरणाची चौकशी करा आणि आम्हाला अहवाल द्या, त्याच्यामध्ये तर टाइम बाउंड का असू शकत नाही?
अकाउंटेबिलिटीच नाहीये.
पंधरा दिवसात द्या, महिन्यात द्या, दोन महिन्यात द्या, तीन महिन्यात द्या, पण त्या काळात जर अहवाल आला नसेल तर ती Accountability असली पाहिजे ना महिला आयोगाकडे.
Seven days, usually seven days Namrata.
त्यांना प्रश्न विचारायचा अधिकार आहे त्या पोलीस स्टेशनला किंवा त्या अधिकाऱ्यांना की हे का आलं नाही आमच्याकडे, तुम्ही कुठली अकार्यक्षमता आहे तुमची, मग कारवाईचा रिपोर्ट त्या ठिकाणी करायचे अधिकार मला वाटतं असू शकतात रेकमेंडेशनसाठीचे. सुशीबेन,
नक्की नक्की, ॲब्सोल्युटली. सात दिवसात सात दिवसात आम्ही मागायचो आणि जर नाही जरी आला तर तुम तुम्हाला नक्कीच जाब विचारायला पाहिजे. तुमची जबाबदारी आहे, तुमची भूमिका तशीच असायला पाहिजे.
पण हे होत नाहीये, हे आत्ता होत नाहीये, ह्याच तर अपयशावर बोट ठेवलं जातंय.
आपला म्हणजे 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 का बरं ते ताई
त्याच्यामुळेच महिला आयोग सक्षम आहे का हा प्रश्न आहे.
नाही हो, म्हणजे म्हणजे असं मी असं असं मी सांगू शकणार, असं मी एवढा सांगू नक्की इच्छिते की असं नाही कोणालाच न्याय भेटला नाही. नक्कीच बरेचसे महिलांना पण न्याय भेटला असेल, मला माहिती नाही, पण नक्कीच महिला आयोग म्हणजे लोक तिथे जातात आणि I am sure हे एक वैष्णवीला कदाच आपण पुरेसा न्याय नाही देऊ शकला, ना न्याय न्याय नाही देऊ शकलो, पण बरीचशी अशी महिला आहे ज्यांना नक्कीच न्याय भेटला असेल, पाठपुरावा झाला असेल.
ठीक आहे, बर ठीक आहे. मला मला जाता जाता संगीता तिवारींची पण कॉमेंट घ्यायची. विरोधकांची या क्षणाला काय मागणी आहे?
ची मागणी हेच की तिथं सक्षम महिला द्या, आम्हाला सक्षम महिला पाहिजे तिथे, सक्षम महिला द्या तेव्हाच तिथे काम होईल. या काम करत नाहीत. सहा सदस्य का नाही नेमले? का नाही नेमले सहा सदस्य? अर्ध्या रात्री जर गॅझेट होऊन तुमचं येत असेल तर सहा सदस्य का नाही होत एवढ्या सहा महिन्यात? व्हायलाच पाहिजे ना. आमची भूमिका हीच, आम्ही निषेध करतो आणि यांनी ताबडतोब स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे, स्वतः जबाबदारी घेऊन की बाबा असं झालंय, याला जबाबदारी अप्रत्यक्षरित्या मी असेल म्हणूनच मी राजीनामा देते आणि दुसऱ्या कोणालाही एक जबाबदार महिलेला द्यावं हे पद.
नाही, कसं आहे माहितीये का की आपण जर संपूर्ण रॅशनली विचार केला याच्यामध्ये तर याची बदली केली पाहिजे, त्याला बदललं पाहिजे, हे बदललं पाहिजे. व्यक्ती बदलून असं काय होणार आहे? सिस्टम बदलली पाहिजे असं का कुणाला वाटत नाही? त्या ठिकाणी अकाउंटेबिलिटी येण्यासाठी काय करता येईल?
सुधारली पाहिजे. काही सिस्टम सुधारायला
कुठला वेगळा फोर्स करता येईल का? कुठचा व्हॉट्सअप
सिस्टम सेटअप करायला पाहिजे.
यांनी किती व्हिजिट केल्या, यांनी किती अहवालाच्या मागं लागले, हा पण विचार करण्यासारखी गोष्ट.
ग्रुप्स करता येतील का? कुठला रिस्पॉन्ड रिस्पॉन्डिंग टीम करता येईल का? अकाउंटेबिलिटी घेणारी टीम करता येईल का महिला आयोगामध्ये? महिला आयोगाचं अध्यक्षपद हे जर फक्त भूषवण्यासाठी, झळकवण्यासाठी असेल तर महिला आयोग किती ताकदीनं काम करणार आहे? त्याच्यामुळे तिथे एक सक्षम माणूस असायला हवा, याच्यात वाद नाही. पण प्रत्येक वेळेला एक प्रकरण घडल्यानंतर अध्यक्ष बदलायचा, ह्याच्यापेक्षा तो अध्यक्ष जास्त अकाउंटेबल कसा होईल यासाठीची सिस्टमबद्दल आपण का विचार करत नाही? हा गांभीर्याने विचार व्हायला हवा. महिला आयोगामधली पदं रिक्त राहतातच कशी ज्यावेळेला आपल्या राज्यामध्ये इतक्या महिलांवरती अॅट्रॉसिटीज होत आहेत, हा विचार व्हायला हवा. महिलांच्या प्रश्नांना उत्तर कसं मिळत नाही? पोलीस स्टेशन त्यांना का एंटरटेन करत नाही? महिलांना पोलीस स्टेशनमध्ये का धमकावलं जातं? असे प्रकार आपल्या महाराष्ट्रात का घडतायत? एवढा महिला आयोग असून सुद्धा या गोष्टीचा विचार करायला हवा. राजकारण दुसऱ्या दिवशी सुद्धा होत राहील, पण महिलांचे प्रश्न आज सुटले पाहिजेत आत्ता. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबलाय.